नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. भैरवी चांगलीच आगबबुला झालेली असते. भैरवीच्या तोंडाला सगळ्या बायकांनी मिळून जे काय काळं फासलंय आणि जयंती आता भैरवीला लुटूपुटूचं लाडीगोडी लावायला तिकडे गेलेली असते. तर मित्रांनो, इकडे तारा, सोहम, सावली आणि भैरवी यांच्या आयुष्यात आता काय नेमका गोंधळ होणार आहे हे सगळं सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. तर मंडळी, आजच्या भागाच्या सुरुवातीलाच आपल्याला जबरदस्त ट्विस्ट आता पाहायला मिळतोय की भैरवी आता जयंतीला सोबत घेऊन इकडे सावलीला कसं बर्बाद करायचं याचा मात्र जबरदस्त प्लॅन बनवत असते. तर थोड्या वेळाने तिलोत्तमा इकडे घरी येते. चंद्रकांत तिलोत्तमाला म्हणतो, तिलोत्तमा, घरात इतकी मोठं गोष्ट घडली आहे आणि तुम्हाला साधं सांगितलं नाही. तुझं आणि सोहमचं भांडण झालं आहे, सोहम घर सोडून गेलाय आणि तू मला काहीच बोलली नाही. तिलोत्तमा विचारते, तुम्हाला कोणी सांगितलं? चंद्रकांत म्हणतो, अगं कोणी का सांगेना, पण तू मला का नाही सांगितलं? तू मला एकदा सांगायला हवं होतं ना. तिलोत्तमा मात्र आता इकडे काढ्याची वाट बघते. तिला कळतं की हे सगळं सावलीने सांगितले. तिलोत्तमा सावलीवर खूप चिडते आणि तिला सरळ बोलावूनच घेते. तर इथे सावली ताराला भेटून आलेली असते आणि ती सारंगला म्हणते, तारा मॅडमचं असं म्हणणं आहे की तिलोत्तमा मॅडमशी बोलावं एकदा, मला की नाही हिंमतच होत नाही आहे, तुम्ही चला ना प्लीज माझ्यासोबत. तेवढं तिथे बबलू येतो. बरं, बबलू काय म्हणतो, चला आई खाली आल्यात, त्यांनी तुम्हाला सगळ्यांना खाली बोलवलं आणि त्या खूपच रागात आहेत बरं का. सावली मात्र आता खूपच घाबरते. तिला आता कळतं की तिलोत्तमाने नेमकं का आपल्याला खाली बोलवलंय. सावली तिलोत्तमा यांच्यातले वाद आता खरंच मिटतील का मित्रांनो, हे एक पाहणं मात्र मोठं रंजकदार ठरणार आहे. तर आता या सगळ्याचं काय होतं, सुरुवातीलाच आपल्याला आता असं दाखवलंय ना की सावली आता सारंग यांना मनातून जाणवत असतं नीलचं काहीतरी बिनसलेलं आहे. नीलशी बोलण्यासाठी नीलच्या रूममध्ये येतात. सारंग, सावली नीलला आता बोलत असतात. नीलला आता दमला असेल, प्रवास खूप दूरचा होता. नील विचारतो, काही महत्त्वाचं बोलायचं होतं का तुम्हाला माझ्याशी? सावली मात्र म्हणते, नील भाऊजी तुम्ही तडकाफडकी निर्णय असा घ्यायला नकोच होता, थोडं थांबून विचार करून. अहो डिवॉर्स निर्णय एवढा मोठा आहे ना, तुम्ही असं पटकन कसा काय घेऊन टाकला ना? नील म्हणतो, कारण तू खूप लक्की आहेस. सावली म्हणते, नील भाऊजी अहो तुम्हाला डिवॉर्स घ्यायचा होता, पण ऐश्वर्या मॅडम त्या कशा काय तयार झाल्या? नील म्हणतो, अगं सावली, मी आधीच सगळं करायला हवं होतं. मी आधीच जर धीटपणा थोडंसं खऱ्याची बाजू घेतली असती ना तर आज चित्र काहीतरी वेगळं असतं. आत्ता जे झालंय की नाही ते फक्त माझ्या मूर्खपणामुळे झालंय. सारंग म्हणतो, नील या सगळ्यामध्ये तुझा काही दोष नाही आहे, प्लीज स्वतःला दोष देऊ नकोस. एक नवरा म्हणून तू सगळं चांगलंच केलंस, व्यवस्थित सगळं केलंय. सारंग नील उदास असण्याचे कारण विचारतो. नील आता सारंगला सांगतो, लंडनला गेल्यावर तिकडे काय काय झालं. ऐश्वर्याचे आई वडील नीलला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होते. नीलने कशीबशी त्यांच्यातून आपली सुटका करून घेतली, याबद्दल तो सगळं सांगतो. त्यामुळे मात्र तो उदास असतो. नीलचा डिवॉर्स झाला म्हणून त्याला आता खूप वाईट वाटतं. सारंग म्हणतो, नील तू प्लीज काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. या सगळ्यातून नक्कीच काहीतरी मार्ग तर निघेलच ना.
आणि थोड्या वेळाने इकडे सोहम खाली येतो. सोहम रात्रभर ताराकडे होता हे तिलोत्तमाला समजतं. तिलोत्तमा भयंकर चिडते. तिलोत्तमा सोहमला आता जाब विचारते. ती म्हणते, सोहम अरे तुला थोडीशी तरी लाज वाटतीये का? तू त्यांच्या घरी जाऊन का राहिलास? आणि तुला माहिती आहे की मी ताराला अजून तिथं माफ केलं नाही आहे, पण तू तिकडे का गेलास? सोहम मात्र आत्तापर्यंत गप्प होता, पण आता तो बिलकुल ऐकत नाही. सोहम म्हणतो, हो राहिलो, माझ्या बायकोच्या घरी राहिलो ना, त्यात काय चुकीचं होतं सांग? माझ्या बायकोच्या घरी राहायचं तर तुझी परमिशन लागणार आहे का मॉम? तिलोत्तमा म्हणते, सोहम तू तुझ्या आईसोबत बोलतोयस, थोडं तरी भान ठेवून बोल, नीट बोल माझ्याशी. तू आता त्या तारासाठी माझ्याशी वाद घालणार आहेस का तू? सोहम मात्र अजूनही मी त्या मुलीला माफ केलेलं नाही आहे, त्या घरचा आणि आपला काही एक संबंध नाही आहे. त्यावर सोहम रागातच म्हणतो, ठीक आहे ना, नसू दे संबंध, पण माझा तर आहे ना, मी ठेवणारे आई संबंध. आयुष्य कसं वाया घालवायचं का चांगलं करायचं हे माझं मी आता बघेन. तिलोत्तमा सोहम यांच्यामध्ये खूप जोरदार वादावादी चालते. तिलोत्तमा म्हणते, अरे आत्तापर्यंत माझं सगळं ऐकणारा माझा सोहम आज हे असं उद्धट बोलायला लागलाय, मला विश्वास बसत नाही आहे. सोहम म्हणतो, हो आत्तापर्यंत मी तुझं सगळं ऐकत होतो, कारण तुझ्या शब्दाला किंमत, बाकी कोणाच्या शब्दाला इथे किंमत नाही आहे, हे आत्ता मला कळून चुकले आई. मी म्हणूनच उद्धटासारखा वागतोय, कारण मला तू भाग पाडलंस. प्रत्येक वेळेस तुझ्या म्हणण्यानुसार तू म्हणशील तसंच कसं होणार ना? तिलोत्तमा म्हणते, त्याचा आणि आपला काही संबंध नाही आहे, त्यामुळे आता शेवटचा निर्णय माझा असणार, त्या घरात तू परत जायचं नाही आहे, परत त्यांच्या घरात पाऊल टाकायचं नाही आहे. सोहम म्हणतो, ठीक आहे, जर मी एकदा गेलेलं तुला सहन नाही आहे झालं ना, आता मी कायमचाच तिकडे जाऊन राहतो, मी परत इकडे येणारच नाही. सोहम चक्क आपली बॅग भरतो आणि इकडे सावली बबलू सोहमला थांबवण्यासाठी सोहमच्या मागे मागे पळतात. आता सावली बबलू त्याला थांबवण्यासाठी खूप कन्व्हिन्स करत असतात. सोहमचं मधल्यामध्ये आता झालेलं असतं सँडविच, एका बाजूला बायको एका बाजूला आई. आता काय करायचं काय वागायचं त्याला अजिबात समजत नाही, इतका काही कन्फ्यूज झालेला असतो ना. आता मात्र इकडे त्याला वाटतं की घर सोडल्यावर तरी निदान प्रश्न मिटतील, सगळं काही संपेल, रोजची कटकट तरी संपेल, त्याचे हे प्रयत्न चालू असतात. बबलू मात्र सोहमला शांत राहा दादा असं म्हणत असतो. सोहम आता हे बघ, आई तुझ्यावर चिडली आहे, थोड्या वेळाने तिचा राग जाईल रे, तू तडकाफडकी असा निर्णय घेऊ नकोस ना. सोहम म्हणतो, अजिबात नाही, खूप झालं आता, डोक्यावरून पाणी गेले. आईला फक्त स्वतःची मनमानी करता येते, नाती वगैरे तिला जपता येत नाही, हे तर मला कळून चुकलंय, या घरात राहायचं नाहीच आहे. सोहम आपली बॅग भरतो आणि तिकडून जायला निघतो. सावली रडत रूममध्ये येते. सारंग विचारतो, सावली अगं काय झालं, कशाला रडते? सावली म्हणते, आहो सारंग सर, सोहम भाऊजी घर सोडून गेलेत. सारंगला तर शॉकच बसतो. सारंग विचारतो, कधी झालं हे, काय झालं? सावली आता मगाशी जे काही भांडण झालं सोहम तिलोत्तमामध्ये ते सगळं सगळं आता सारंगला सांगते.
त्यावर मात्र सारंग आता तिकडे म्हणतो, सावली जाऊ दे, थोडे दिवस राहू दे त्याला ताराजवळ, तिचं डोकं एकदा शांत झालं की तो वापस येईल इकडे आणि ताराकडेच चाललाय ना तो, जाऊ दे मग, त्यात काही हरकत नाही आहे. सावली म्हणते, सारंग सर हे घर तुटायला लागले बघा ना प्लीज. आधी नील भाऊजी ऐश्वर्या वहिनी यांचा डिव्होर्स झाला आणि आता तारा आणि सोहम घर सोडून गेलेत. अहो काय चाललंय, मला न्याय देण्याच्या नादात सगळ्या घरच्यांवर खूप अन्याय होतोय असंच आता मला वाटायला लागले. या सगळ्याला जबाबदार मीच आहे की काय असं वाटतंय मला. सारंग म्हणतो, सावली या जगात प्रत्येक गोष्टीला स्वतःला दोष कशाला द्यायचा, ते बंद करतो आधी. तो असं बोलतो. सावली म्हणते, नाही सारंग सर, अहो जरा विचार करा ना, हे सगळं होतंय ते फक्त माझ्यामुळे होतंय, मी या सगळ्यासाठी जबाबदार आहे. अहो तुम्ही बघताय ना, ऐश्वर्या वहिनीने जे काही केलं ते माझ्या बाबतीत केलं होतं, त्यामुळे आईने असा निर्णय घेतला, तिथेही मीच, माझ्याचमुळे झालं. आता सारंग सावलीला समजावतो, अगं शांत राहा. तर रात्री आता सगळे एकत्र जेवायला जमलेले असतात, सगळे शांत असतं, घरातलं वातावरण एकदम सिरियस असतं. तिलोत्तमा मात्र म्हणते, काय झालं आज सगळी इतकी शांत का बरं, काही घडलंय का? नील म्हणतो, कुठे काय, आत्ता जे झालंय ते चांगलंच झालंय म्हणून सगळे शांत आहेत, बाकी वेगळं काही नाही गं. सगळे जेवणानंतर आता आईस्क्रीम खायला येतात. त्या आईस्क्रीममध्ये त्या जेवणामध्ये कसलीच मजा त्यांना वाटत नाही. बबलू म्हणतो, सारंग दादा बघ ना रे, नेहमीसारख्या आपल्या घरात मज्जाच येत नाही आहे. बाबांना बरं नाही म्हणून ते बाहेर आले नाही, अमृता वहिनी आणि दादा तिकडे बाहेर फिरायला गेले, तारा नाही, ऐश्वर्या नाही, घर कसं फिक्कं पडलं रे आपलं, पूर्ण घराचा नूरच गेलाय, ही शांतता नको नको वाटतीये. आता तो म्हणतो, बबलू वाईट वाटून घेऊ नको, हे सगळं आहे ना आपल्या घरामध्ये तात्पुरतं आहे. बबलू सगळं नीट होईल, तू काळजी करू नको. अरे वाईट माणसं तर निघून गेली ना, आता सगळं चांगलंच होणार आहे. ही शांतता पण एक प्रकारची पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळं तू शांत हो. सगळ्यांची डोकी आता शांत आहेत ना, त्यामुळे आता तू टेन्शन घेऊ नको, सगळं चांगलं आहे आणि चांगलंच होणार आहे. तिलोत्तमाने समजावून सुद्धा कोणालाच काही बरं वाटत नाही, सगळे आपले नाराज नाराज असतात. तिलोत्तमा चंद्रकांतकडे जाते. नीलची अवस्था तिला आता बघवत नाही म्हणून ती चंद्रकांतला बोलत असते, ऐश्वर्याशी आपण एकदा बोलून घ्यायचं का, तिला माफ करून घरी आणायचं का? चंद्रकांत म्हणतो, अगं तिलोत्तमा, अगं काय बोलतीस तू, तिने इतके मोठे कटकारस्थानं केले, त्यामुळे तिला घराच्या बाहेर तू काढलं, तू तिला परत घ्यायची भाषा करतेस, कळतंय का तुला? तिलोत्तमाचं इथे एक चुकतं, जी ऐश्वर्या एवढी कारस्थानं करत होती तिलोत्तमा तिला पुन्हा घरात यायचं म्हणते, पण जी तारा पाप बिचारी ती तारा, तिचं काहीच नव्हतं तरी तिला घराच्या बाहेर काढलं. तिलोत्तमाला मनातून वाटत असतं की आपण ऐश्वर्याला माफ करावं, तिला पुन्हा एकदा घरात आणावं, कारण ऐश्वर्या होती टॅलेंटेड. इकडे सोहम घर सोडून ताराच्या घरी तिच्या वडिलांकडे आलेला असतो. ताराचे वडील सोहमला आता प्रेमाने समजावतात, आईच्या मनाचा विचार करायला सांगतात. तारा म्हणते, ठीक आहे, आम्ही चुकलो, आता काय करायचं तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही म्हणाल ते आम्ही करू बाबा. ताराचे वडील म्हणतात, या सगळ्यात तुला फक्त एकच व्यक्ती मदत करू शकते, ती म्हणजे सावली. आता मित्रांनो, ताराचे वडील ताराला सावलीसोबत बोल असं म्हणत असतात, सावलीला घरी बोलावून घ्यायला सांगत असतात. तर दुसऱ्या दिवशी तिलोत्तमा सावलीकडे येते.
स्वतःहून सावलीला एखादं काम सांगत असते. सावलीला खूप चांगलं वाटतं की तिलोत्तमा मॅडम आपल्याशी चांगलं बोलतायत, आपल्याला येऊन बोलतायत, तिला आनंद होतो. आणि सावली मात्र आता काढा बनवायला घेते आणि आपला आजचा भाग मित्रांनो इथेच संपतो. तर उद्याच्या भागात आता काय धमाका होणार आहे हे सगळं पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला उद्याचा भागसुद्धा नक्की पाहावा लागेल. त्यासाठी चॅनलवर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मात्र आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.